उद्धव ठाकरेंना भाजपसोबत सत्तेत यायचं आहे. एकनाथ शिंदेंना रोखण्यासाठी ठाकरे भाजपसोबत जाण्यास तयार, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाटांचा दावा. रोहित पवारांची महायुती सरकारवर टीका. एकनाथ खडसेसह पत्रकार अनिल धेना, गिरीश महाजनांकडून अब्रू नुकसानीची नोटीस, मंत्री गिरीश महाजनांची माहिती. कागलमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार संजय घाडगे यांचा आज भाजप प्रवेश. मुंबईमध्ये भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये होणार पक्षप्रवेश. भाजपच्या सांगली जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष अनिल पाटलांनी दिला पदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा. वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिल्याची माहिती. शेतकरी कामगार पक्षाचे नेते पंडित पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश पार पडणार. बीडमधील महादेव मुंडेंचे मारकरी दीड वर्षानंतरही मोकाट असणं ही खेदजनक बाब. मुंडे कुटुंबियांना न्याय मिळावा, सुप्रिया सुळेंची माहिती. पारधी समाजातील नागरिकांची घरं पाडल्याचा आरोप, कारवाईची मागणी. गुंड खोक्या भोसलेच्या नावाखाली घरं पाडल्याचा आरोप. अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षांची तीव्र नाराजी. सैफ अली खानच्या घरातले फिंगरप्रिंट्स आरोपीशी जुळत नसल्याचं नमूद. आरोपीच्या बोटांचे ठसे जुळत नसल्याचं सोळाशे पानी आरोपपत्रामध्ये नमूद. ठसे जुळले नाही तरी आरोपी विरोधामध्ये भक्कम पुरावे असल्याचाही दावा. सलमान खानला धमकी देणारा तरुण गुजरात बडोद्याचा रहिवासी. आरोपीची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे वरळी पोलिसांनी त्याला नोटीस बजावली नाही. तरुणाविरोधामध्ये कोणताही गुन्हा दाखल नाही. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल होणार. पस्तीस पैकी चौदा आरोपी कारागृहात, तर ड्रग्ज प्रकरणातील एकवीस आरोपी अजूनही मोकाट. ड्रग्जचे धागेदोरे मुंबईपर्यंत असल्याचं तपासात उघड.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.